Maharashtra च्या राजकारणामध्ये देशमुख घराण्याचं वर्चस्व किती प्रमाणात होतं हे आपण सगळ्यांनाच माहिती आहे, कारण की vilasrao deshmukh यांच्या राजकारणाचा एकंदरीत पाठपुरावा आपण केला किंवा जर त्याचा आढावा घेतला तर Maharashtra च्या राजकारणामध्ये त्यांनी निर्माण केलेलं त्यांचं अस्तित्व, काँग्रेस पक्षाची तयार केलेली पार्श्वभूमी किंवा सर्वसामान्य माणसासोबत निर्माण केलेलं नातं ह्या सगळ्यांमध्ये विलासराव सगळ्यात पुढे होते हे सगळेजण मान्य करतात. पण ते गेल्यानंतर Maharashtra च्या राजकारणामध्ये त्यांचा राजकीय वारसा चालवण्याची जबाबदारी नेमकी पुढे कोण ठेवेल या संदर्भात सुद्धा अनेक चर्चा राज्यभर सुरू होत्या. त्यामध्ये अर्थात त्यांच्या मुलांचा सुद्धा विचार झाला, पण त्यांच्यानंतर लातूरच्या राजकारणामध्ये देशमुख परिवाराला फार काही करिश्मा करता आलेला नाही. पण ह्याला अपवाद ठरली ती दोन हजार चोवीसची निवडणूक. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीचे नेमके संदर्भ काय होते आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लातूरमध्ये पुन्हा देशमुख यांचं नाणं चालणार आहे का, या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. यंदा लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. म्हणजे इथून भाजपानं दोन वेळा प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवला होता. आता साहजिकच ह्या वेळेस सुद्धा जिंकून हॅट्रिक करण्यासाठी भाजपानं सगळे प्रयत्न केले होते, पण मतदारांनी कौल हा dr shivajirao kalge यांच्याच बाजूने दिला. यामध्ये त्यांना सहा लाख नऊ हजार एकवीस मते मिळवण्यात यश आलं. तर प्रतिस्पर्धी भाजपाचे सुधाकर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मतं पडली. याचाच अर्थ डॉक्टर शिवाजीराव गाडगे यांनी एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांची भरघोस आघाडी मिळवून यश मिळवलं. आता ह्या मिळालेल्या मतांची विभागणी आपण विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं केली तर समोर येणारी आकडेवारी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे लातूर शहर विधानसभा मतदारसंघातनं एकोणतीस हजार नऊशे चोवीस मतांची लीड काँग्रेसला मिळाली आहे. लातूर ग्रामीण मतदारसंघातनं जवळपास सतरा हजार एकशे पंच्याण्णव मतांची लीड काँग्रेसला मिळाली. तर अहमदपूर विधानसभा मतदारसंघातनं तीन हजार चारशे पंच्याण्णव मतांची लीड भाजपला मिळाली. उदगीर विधानसभा मतदारसंघातनं चार हजार सातशे शहाण्णव मतांची लीड भाजपला मिळाली. तर निलंगा विधानसभा मतदारसंघातनं वीस हजार दोनशे सतरा मतांची लीड काँग्रेसला मिळाली आणि लोहा विधानसभा मतदारसंघातनं आठ हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मतांची लीड काँग्रेसला मिळाली. आता यामध्ये पोस्टल मतदानाचा जर का विचार केला तर एकूण तीनशे अठरा मताची लीड काँग्रेसला मिळाली आहे. म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं देशमुख परिवारानं मेहनत घेतली किंवा मराठवाड्याच्या राजकारणामध्ये amit deshmukh यांची सक्रियता आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळाली आहे. मराठवाड्यामध्ये काँग्रेसचा प्रभाव ठेवत आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा काँग्रेसचं वलय मजबूत करण्यासाठी आता देशमुख परिवारानं टाकलेले डाव यशस्वी झालेत असंच म्हणावं लागणार आहे. हेच समीकरण पुढे ठेवून आणि गेल्या विधानसभा निवडणुकीची आकडेवारी तपासून घेणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. लातूर ग्रामीणमध्ये महायुतीकडनं शिवसेनेचे सचिन देशमुख तर महाविकास आघाडीकडनं धीरज देशमुख यांच्यामध्ये लढत झाली होती. तेव्हा धीरज यांनी एक लाखापेक्षा अधिक मतांना लीड घेऊन विजय मिळवला होता.
तर सचिन देशमुखपेक्षा नोटाला जास्त मतं मिळाली होती असं यामध्ये दिसतंय. म्हणजेच ही निवडणूक सरळ सरळ एकतर्फी होती. आता तर काँग्रेससाठी तेव्हापेक्षा चांगली स्थिती सुद्धा आहे. त्यानंतर लातूर शहराचा विचार केला तर महायुतीकडनं भाजपाचे शैलेश लाहोटी तर आघाडीकडनं amit deshmukh यांच्यात लढत झाली होती. त्यामध्ये amit deshmukh यांनी चाळीस हजारांपेक्षा जास्त मतांना लीड घेतली होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चाळीस हजार म्हणजे मोठी लीड आहे. ती यावेळी कमी होईल असं बिलकुल वाटत नाही किंवा वाढू शकते अशी शक्यता दिसते. अहमदपूर मतदारसंघामध्ये महायुतीकडनं भाजपाचे विनायकराव पाटील आणि राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील यांच्यामध्ये लढत झालेली होती आणि यामध्ये बाबासाहेब पाटील हे विजयी पण झाले होते. पण आता हे राजकीय समीकरण बदललंय, त्यामुळे महायुतीमध्ये अंतर्गत वाद होण्याची शक्यता सुद्धा दिसून येते असंही म्हणतायत. याचाच फायदा सरळ सरळ महाविकास आघाडीला होऊन इथला आमदार बदलू शकतो अशी पण चर्चा आहे. त्यानंतर उदगीर मतदारसंघामध्ये महायुतीकडनं भाजपाचे अनिल कांबळे तर आघाडीकडनं राष्ट्रवादीचे संजय बनसोडे ह्यांच्यामध्ये लढत होऊन संजय बनसोडे यांचा विजय झालेला होता. जसं अहमदपूरचं समीकरण आहे तसंच उदगीरमध्ये सुद्धा चित्र असू शकतं अशी सुद्धा चर्चा आहे. म्हणजेच इथं सुद्धा आमदार बदलला जाऊ शकतो असंही बोलतायत. त्यानंतर निलंगा मतदारसंघामध्ये संघामध्ये महायुतीकडनं भाजपाचे संभाजी पाटील निलंगेकर आणि काँग्रेसचे अशोक पाटील निलंगेकर यांच्यामध्ये लढत झालेली होती. त्यामध्ये संभाजी पाटील निलंगेकर हे विजयी झालेले होते. पण लोकसभेच्या निवडणुकीत निलंग्यातनं मिळालेलं मतदान हे काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं होतं. तसंच मत मतदारांचं जर का विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा राहिलं तर निश्चितच इथनं सुद्धा समीकरणं बदलू शकतात असं म्हणतायत. त्यानंतर औसामधनं भाजपाचे अभिमन्यू पवार आणि काँग्रेसकडनं बसवराज पाटील यांच्या लढतीमध्ये अभिमन्यू पवार हे विजयी झालेले होते. आता ह्या मतदारसंघात सुद्धा काँग्रेसचा झेंडा पुन्हा एकदा फडकावा ह्यासाठी महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं आकडे मैदानात उतरवणार अशी चर्चा आहे. अर्थात इथे मोठा फटका महायुतीच्या अंतर्गत कलहामुळेच बसू शकतो. त्यामुळे काँग्रेसची व्यूहरचना यशस्वी करण्यासाठी देशमुख परिवार चांगले डाव टाकतील अशी पण शक्यता आहे. आता आपण पाहिलेल्या मुद्द्यांचा एकूण विचार केला तर खरोखरच देशमुख घराणं पुन्हा एकदा त्याच ताकदीनं राजकारणामध्ये उभं राहतंय का, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.